पण मस्त आलूचे पराठे बनवणार आहेत. तसे उकडलेले बटाटा घेतलाय. इथं कोथिंबीर, कांदा, लाल तिखट, मिरची मिरची थोडंसं मीठ. आणि आता घट्ट अशी कणिक मळून घेतली. आता कसं बनवायचं ते बघू आपण. आता हे बटाटा आपण कुस्करून घेतलंय. त्यात कांदा टाकून घ्यायचा, मिरची, लाल तिखट, मस्त कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं ह्याच्यात. इथं मस्त आपण मिक्स करून घेतले. आता पराठे कसे बनवायचे मी तुम्हाला दाखवते. तवा ठेवलाय मस्त तापायला. असा कणकीचा गोळा घ्यायचा. घेतलंय लावायला. हे असं पिठात बुडवायचं, असं लाटून घ्यायचं छान. हे असं लाटून घ्यायचं, त्याचा मस्त गोळा करायचा. थोडंसं असं घ्यायचं करून, वडा कसं करतो आपण तसं घ्यायचं आणि अशी घ्यायचं. मोदकाला कसं करतो आपण असं हे असं करून घ्यायचं, पॅक एकदम. बघू शकतात हा असा घ्यायचा गोळा, छान लाटून घ्यायचा, हलक्या हाताने घ्यायचा. हलक्या हाताने लाटून घ्यायचं, जोर लावून नाही लाटायचं, मग ते बाहेर येतं स्टफिंग भरलेलं. मग ते एवढंच लाटून घ्यायचं. तवा तापलाय, थोडंसं तूप लावून घ्यायचं तव्याला. मस्त आपला पराठा टाकून घ्यायचा.
बघू शकता मस्त कलर आलाय. आता दुसरा करून घेऊ एक, तो भाजूस तर साधा आणि सिंपल आहे, काय लागत नाही अजिबात. बघू शकता असं घ्यायचं स्टफिंग, म्हणजे बाहेर अजिबात येत नाही. बघू शकता असं न असं मोदकावानी करायचं. एक्स्ट्राचं वरचं काढलं तरी चालते. बघू शकता कसा मस्त कलर आलाय. आता मस्त तूप लावून घ्यायचं. तेल तूप काय तुम्हाला आवडेल तसं लावा. इथे मी तूप लावले, तूप लावल्यावर छान लागतं. बारीक गॅसवर छान भाजा. बघू शकता कलर आलाय एकदम. बघू शकता, बघू शकता मस्त. बघू शकता मी आता काढून घेते. बघू शकता. दुसरा एक पराठा बनवून घेऊ छान तसाच अलगद लाटायचा. बघू शकता अजून एकदा एक करून दाखवते तुम्हाला. हलक्या हाताने लाटून घ्यायचा आपला पराठा. मस्त आपण टाकून घेऊ. तर मी सगळे असे पराठे बनवून घेते मस्त. पुरण भरल्यासारखं करायचं, अजिबात बाहेर येत नाही. एक्स्ट्राचं वरचं काढते. बघू शकता किती मस्त कलर आलाय. तर मस्त तूप लावून घ्यायचं. असे करून बघा नक्की, खूप छान होतात पराठे. दह्याबरोबर लोणच्याबरोबर खायचे खूप छान लागतात.
बघू शकता किती मस्त कलर आलाय. बघू शकता आपले पराठे खूप छान झालेत. मस्त लोणचं तुम्हाला दाखवते आता. बघू शकता आपलं एकदम परफेक्ट झालं आहे आजपर्यंत. आवडला तर नक्की लाईक करा. बाय सगळ्यांना.